सातपूर शहरातील गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक, ईद ए मिलाद आदी सणोत्सव हे शांततेत कायदा सुव्यवस्था पाळत साजरे व्हावे यासाठी सातपूर पोलीस ठाण्यापासून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी सातपूर पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. सातपूरमधील सकाळ सर्कल, स्वारबाबा नगर, सातपूर राजवाडा, निगळ गल्ली, शिवाजी चौक, शनी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज, भाजी मंडई, सातपूर गाव, महादेवनगर आदी मिरवणूक मार्गावर हा रूट मार्च काढण्यात आला होता. तर इंदिरानगर, अंबड, चुंचाळे या तीनही पोलीस ठाण्याचे अधिकारी, होमगार्ड यांच्यासह सातपूर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, पोलीस वाहनांसह हा रूट मार्च काढण्यात आला. सातपूर शहरातील लोकसंख्या बघता सातपूर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची संख्या खूपच कमी असल्याने कायदा सुव्यवस्थेचे पालन कसे होते याविषयी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक माहिती दिली.
सणोत्सव चालू आहे, त्याचबरोबर ईद ए मिलाद सोमवारी आहे. गणेशोत्सवाची चतुर्दशी मंगळवारी असल्यामुळे आपल्याकडे गणेशोत्सव मिरवणुका विसर्जनाच्या आहेत सातपूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच अनुसरून समाजामध्ये शांतता सौहार्दता राहण्यासाठी मी सर्व नागरिकांना, गणेश भक्तांना, मंडळाचे कार्यकर्त्यांना सर्वांना आवाहन करतो की आपण प्रत्येकाने नियम कायदे पाळावेत. त्याचबरोबर शांततेने, उत्साहाने, आनंदाने आपले जे सणोत्सव पार पाडावे आणि तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी आणि त्याचबरोबर शांतता व सौहार्दता राहण्यासाठी पोलिसांच्यावर जी जबाबदारी आहे त्यासाठी पोलीस खातं माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या नेतृत्वाखाली सज्ज आहोत, तयार आहोत आणि त्याच तयारीचा अनुसरून आम्ही सध्या सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या ठिकाणी आम्ही संचलन केलेलं आहे आणि आमची सर्व ठिकाणी लक्ष आहे. त्याचबरोबर आमचे नियमितपणे पेट्रोलिंग चालूच असते. नागरिकांना आव्हान आहे की आमचं ज्या ज्यावेळी आपल्याला सहकार्य लागेल त्यावेळी आम्ही आपल्या सेवेशी सादर आहोत आणि सर्वांनी शांततेत, आनंदात, पुन्हा एकदा मी सांगेन, छानपणे आपले सणोत्सव साजरे करावे. जय हिंद.
सर, आपल्याकडं सातपूर पोलीस स्टेशनला नाशिक शहरातील सर्वात जास्त कर्मचारी संख्या कमी आहे, तरीही तुम्ही इतकं चांगल्या पद्धतीनं कसं काम करू शकता?
त्याच्यामध्ये आहे की जे अंमलदार दिवसा आणि रात्री आहे त्यांना वेळेनुसार आणि इथल्या परिस्थितीनुसार आणि इथल्या प्रत्येक भागाच्या प्रायोरिटीज वेगवेगळ्या आहेत. आपल्याकडे मिश्र वस्तीचा आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, त्या अनुसरून आणि आम्ही त्याचं मॅपिंग केलेलं आहे कोणत्या ठिकाणी कुठे पोलीस असायला हवे. त्याचबरोबर माननीय पोलीस आयुक्तांनी वेगवेगळ्या योजना नागरिकांसाठी पोलिसांच्याकडून जे सुविधा आणि सेवा देता येतील त्याची अंमलबजावणी आम्ही काटेकोरपणे करतो आणि त्याचमुळे कमी मनुष्यबळ असताना सुद्धा आमचे अधिकारी अंमलदार जास्त काळ काम करून त्याचबरोबर जेवढं काम करतायत ते व्यवस्थितपणे करून ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी, त्याचबरोबर लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने सुविधा आणि सुलभता आपल्या खात्याकडून मिळावी यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्याचाच हे द्योतक आहे.
सातपूरमधील सर्वपक्षीय सर्वधर्मीय नेते, कार्यकर्ते, विविध मंडळाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते धार्मिक एकात्मतेची संस्कृती जपणारे असल्याने इतर शहरांपेक्षा सातपूर खूपच चांगले असल्याचे यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.